कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव येथील सक्षम फाउंडेशन आणि सक्षम सखी मंच यांच्या वतीने आयोजित केलेल्या संक्रांत हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. फॅशन शोसह विविध कला मनोरंजनात्मक कार्यक्रमामुळे महिला वर्ग भारावून गेला. उपस्थित प्रत्येक महिलेला हळदी कुंकू मानासह वाण भेट देण्यात आले. 2025 या नवीन वर्षातील पहिला हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी दुर्गा फाउंडेशनच्या शर्वरी पवार, जयसिंगपूर नगराध्यक्षा नीता माने, गोधडी फाउंडेशनच्या अध्यक्षा स्मिता खामकर, डॉक्टर श्वेता पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सक्षम फाउंडेशनच्या अध्यक्षा सुजाता कोळी यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. त्यांनी वर्षभर महिलांसाठी कोणकोणते उपक्रम राबवणार आहेत याची माहिती दिली. सक्षम फाउंडेशनचा हा 2025 मधील पहिलाच कार्यक्रम असल्याने संस्थेच्या 1500पेक्षा जास्त महिला सभासदांनी हजेरी लावली होती. महिलांनी फॅशन शो तसेच विविध गुणदर्शन दाखवत संपूर्ण कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. पेठवडगावमधील व्यापारी असोसिएशनचे राहुल काळे, राजू जाधव, रियाज मोमीन, डॉक्टर अभय यादव, अमित पाटील, सतीश पन्हाळकर, सुहास जाधव आदी मान्यवरांनी कार्यक्रमास उपस्थिती लावली. डॉक्टर अभय यादव यांनी सुद्धा मनोगत व्यक्त करून महिलांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेच्या खजानीस सुरेखा कांबळे यांनी केले.